नमस्कार, Times 9 news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माळशिरस विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी आता चालू आहे. याच अनुषंगाने माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी या गावी आपण आलेलो आहोत. याच माळशिरस तालुक्यामध्ये महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशीच रंगत पाहायला भेटत आहे. नक्की स्थानिक नागरिकांना, या मतदारांना आमदार कसे हवेत, आमदार कोण हवेत, महायुतीचे का महाविकास आघाडीचे, अपक्ष का इतर पक्षाचे, हेच जाणून घेण्याकरता आज आपण या गावी आलेलो आहोत. आपण थेट जनतेशी संवाद साधणार आहोत, इथल्या नागरिकांशी संवाद साधणार आहोत, त्यांना नक्की आमदार कसे हवेत. या ठिकाणी सावलीमध्ये काही ग्रामस्थ, काही नागरिक इथं आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या या, नमस्कार. याच गावचे का? काय नाव आपलं?
ह्याच गावचे भानुदास बिरा गोरड.
बरं, मला एक सांगा, या माळशिरस तालुका विधानसभा निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे, येत्या काही दिवसामध्ये निवडणुका आलेल्या आहेत, काय वाटतं तुम्हाला नक्की आमदार महायुतीचे व्हावेत का महाविकास आघाडीचे व्हावेत?
महाविकास आघाडीचे रामभाऊ सातपुते हे व्हावे.
रामभाऊ सातपुते हे महायुतीचे आहेत,
महायुतीचे रामभाऊ सातपुते होय.
महायुतीचे व्हावेत. का वाटतं बरं महायुतीचेच आमदार व्हावेत?
त्यांचे खूप काम आहे. ते बिरोबा मंदिर झालेलं आहे, त्यांच्यापासून बाळूमामा मंदिर झालेलं आहे, 25 लाखाचा निधी, गोरडवाडी रस्ते असलेले, पुन्हा हे आपले दवाखान्याचे बरेच कामं केलेले आहेत त्यांनी. असे म्हणजे बरेच पैकी कामं केलेले आहेत त्यांनी. 5 वर्षामध्ये पहिलाच आमदार 5 वर्षामध्ये एवढी कामं करू शकतो.
बरं, 5 वर्षामध्ये पहिलाच आमदार एवढी कामं करू शकतो असं या बाबांचं म्हणणं आहे. आपण आणखीन पुढे विचारू. नमस्कार, काय वाटतं तुम्हाला आता जसं या बाबांनी सांगितलं तसं आता यंदा आमदार बदलायचा का तोच ठेवायचा?
नमस्कार. हाच शेवायचा.
का बरं माळशिरस तालुक्यामधील जनता म्हणते की आमदारांनी या 5 वर्षामध्ये काही कामं केलेली नाहीत, तुमचं काय मत आहे यावर?
कोण म्हणतं कामं केली नाहीत?
बरेचसे मतदार ह्या माळशिरस तालुक्यातील बोलतात.
कामं केलेलीच आहेत ना.
बरं, काय कामं केलेत नक्की आमदारांनी?
भरपूर. काय मागल ती नाहीच म्हणत नाहीत ना ते.
बरं, मग आता काय वाटतं, महायुतीचा असावा का महाविकास आघाडीचा असावा?
महायुती महायुती.
महायुतीचा. बऱ्याचसा आमदारांचा या जोर आहे की रामभाऊच यावं, रामभाऊच यावं. रामभाऊनी या तुमच्या परिसरामध्ये, या गावामध्ये काय केले आहे जे कामं तुम्हाला योग्य वाटतात?
भरपूर दिले, भरपूर दिले. पांढऱ्या देवळा मंदिर दिलं आहे आम्हाला, मंडप दिला, परत खालच्या पांढऱ्या देवळापाशी ब्लॉक दिलेत, बाळूमामाचा मंदिराचं ही सभा मंडप दिला आहे, रस्ते दिलेत, ही रस्ता दिला आहे, तिकडून कर्णावर वस्ती रस्ता दिला आहे.
बर बर,
परत आता अजून कोकरे वस्तीवरती कोकरे वस्तीवरचे बिरोबाचं मंदिर आहे तिथं पण ब्लॉक दिलेत.
बरं.
परत आपण कुठलाही माणूस जाऊ द्या, त्यांना माघारी लावून दवाखान्याचं काम असू द्या, कुठलंही काम असू द्या, करून टाकतात लगेच.
आरोग्यदूत म्हणून त्यांना संबोधलं जातं, आरोग्यदूत म्हणून बोललं जातं आणि म्हणतात की त्यांनी आम्हाला निरोगी आरोग्य दिलेलं आहे, आमचं आरोग्य सुधारण्याकरता त्यांनी दवाखान्याचा खर्च केलेला आहे. हे खरं आहे का?
खरं आहे, खर्च करतातच ना.
करतात.
हो.
मग ते इतरांकडून पैसे घेऊन करतात का ते स्वतःचे पैसे घालवतात?
नाही, स्वतः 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 पैसे.
स्वतः करतात.
हो.
मग काय वाटतं आता आमदार इथून किती लीड नाही येतील तुमच्या गावात?
आमदार हाईच. अरे तसं काय सांगू शकत नाही लीड, पण आमदार येणार, तेच येणार.
सांगू शकत नाही. आमदार तेच येणार, आमदार तेच येतील अशा यांच्याकडून काय भावना आहेत?
हो.
कोणाला देणार आहे?
आम्ही कमळाला देणार आहे.
कमळाला देणार आहे.
हा.
कमळाला म्हणलं कोण बरं, मग कोण उमेदवार कोण आहे?
मग रामभाऊ सातपुते.
रामभाऊ आहेत. का बरं असं वाटतं रामभाऊला मध्ये?
हा. आमच्या गावातली कामं लय केली ती त्यांनी.
मग या 5 वर्षामध्ये काय काय कामं केले त्यांनी?
ह्या 5 वर्षामध्ये इथला मंडप दिला आहे, बिरोबाचा, पुन्हा गावातला बाळमामाचा मंडप दिला आहे, पुण्याला वॉटर सप्लायची खीर मोठी दिली नळा कॅनेल खाली, आणि रस्ता केला या रामभाऊनं.
बर बर बर. मग असं वाटतं का की आमदार आता तेच पाहिजे असं म्हणतात की 5 वर्षाला आमदार बदलला पाहिजे, अशी बरीचशी लोक म्हणतात.
आमदार तीच पाहिजे आमदार आम्हाला. हां. नाही नाही नाही, हीच आम्हाला आमदार पाहिजे.
तेच आमदार पाहिजे म्हणजे रामभाऊच आमदार तुम्हाला हवेत, रामदारच आमदार हवेत.
हां हा, रामभाऊच आमदार पाहिजे.
आता जसं तुम्ही बोलला आता नाही, बोला बोला बोला,
नाही नाही, रामभाऊजी सगळ्याची आमची अपेक्षा रामभाऊजीच अपेक्षा आहे.
का बरं असं वाटतं तुम्हाला रामभाऊच असं?
रामभाऊ जर गोरगरिबावर प्रेम आहे हो.
बर
दवाखान्याची कामं करतात, रोड रस्त्याची कामं करतात, देवाची कामं केलेत, असं आहे ना.
बर, म्हणूनच रामभाऊ हवेत का?
हां, म्हणूनच रामभाऊ.
दुसरे कोणा आमदार झाले तर ते करणार नाहीत का?
काय करते तेव्हा?
त्याची खुर्चीसुद्धा नाही आम्हाला, खुर्चीसुद्धा नाही त्याची.
काय म्हणताय? खुर्ची सुद्धा नाही.
हां, खुर्चीसुद्धा नाही त्या आमदारची.
होय, मग काय?
हां, ह्या गोरडवाडीमध्ये त्या दुसऱ्या आमदारची खुर्चीसुद्धा आली नाही.
बर,
हा, असं मी बोलतो ठामपणे बिरोबा पुढं.
मग या ठिकाणी या गावात आमदार साहेब किती वेळा आले त्या 5 वर्षामध्ये?
अहो, कोणाचं प्रत्येक गोरगरिबाच्या फोनला हजर आहे,
गोर हा हजर आहे.
आहेत का?
हा
प्रत्येकाच्या हजर आहेत, प्रत्येकाच्या फोनला हजर आहेत.
म्हणजे प्रत्येकाच्या हजर आहेत.
मोठा असो बारका असो, त्यांना काय घेणं देणं नाही. प्रत्येक कोणाचा फोन गेला तरी हजर आहेत.
या कार्यक्रमाला हजर आहे.
म्हणजे गोरगरिबाचा कैवारी म्हणून रामभाऊ सातपुते यांना तुम्ही देणार असं तेच येणार.
तीच येणार, 100% येणार तुम्हाला सांगून. हा, बिरबड.
बर बर बर.
हा.
काय वाटतं तुम्हाला काका, तुम्ही इथं बसलात, काय वाटतं तुम्हाला या महायुतीचा असावा का महाविकास आघाडीचा आमदार असावा?
महायुतीनं सगळ्यात मोठं पहिल्यांदा एक गोरगरिबासाठी एवढं भयानक मोठं चांगलं काम केलेलं की कधीच विसरणार नाही. आमदार काय असतो हे सगळ्यांना ह्या तालुक्याला आमदार हा पहिल्यांदा कळाला. आमदार 200-500 लोकांचे ऑपरेशन करू शकतो. गोरगरिबासाठी 6-6, 7-7 लाखापर्यंत एका एका गावात त्यांनी नाही नाही म्हणलं तर 5 ते 7, 8, 9, 10 लोकांपर्यंतची, म्हणजे मणक्याचं असेल, कोणाचं कमरेचं असेल, कोणाचं कॅन्सरचं असेल, एक आमदार म्हणजे हा अतिशय एवढा 288मध्ये आम्हाला हा राम नव्हे तर खरोखरच राम हा अवतरला खाली असं आम्हाला वाटायला लागलं आहे. कारण रामभाऊनी जी एवढी कामं सांगावी, आमच्या इथं गारपीट झाली अचानक एक 26 गावात कारोंडी कोतळेपासून खाली लिमगावपर्यंत ते विधानभवनात म्हणजे ह्याच्यामध्ये विधिमंडळामध्ये होते राम सातपुते. आमच्यासारख्या सर्वसामान्यांनी फोन केल्यावर ते तिथलं सगळं सोडून सकाळी 8 वाजता प्रत्येकाच्या बांधावरती गेले आणि 26 गावाला इथं दुष्काळ आपल्या गारपिटीमध्ये बसवून राधाकृष्ण विखेंना बोलून मंत्री आमदार हे विधानभवनामध्ये गोंधळ घालून त्यांनी चांगल्या प्रतीचा निधी इथं ह्या 26 गावाला मिळवून दिला. म्हणजे हे झालं गारपिटीचं. पण आम्हा कोणालाही तालुक्यातल्या एकाही व्यक्तीला माहीत नाही असं रामभाऊनी काही कामं केली. आमचा तालुका तसा सदन असताना सुद्धा दुष्काळामध्ये बसवून जवळपास मला वाटतं आमच्या एकट्या गावालाच 2 कोटी रुपये दुष्काळ निधी, म्हणजे माझ्यासारखा समजा 30-40 एकरवाला शेतकरी जर असेल कुटुंबामधला तर माझ्यासारख्याला 2-2 लाख रुपये ऑटोमॅटिक खात्यावर जमा झाले. माझ्या कुटुंबामध्ये 4-5 महिला आहेत, त्या आम्ही सदन आहोत, तरीसुद्धा 7 5 35 40 हजार रुपये दुष्काळ निधी वेगळा, गारपिटीचे पैसे वेगळे आणि मला वाटते आणखी एक निधी, हां गारपीट, दुष्काळ निधी आणि पीक विमा 1 रुपयामध्ये. त्यामुळं सगळ्या लोकांचं अतूट प्रेम भारतीय जनता पार्टी, कमळ, महायुती आणि राम सातपुते. त्यामुळं राम सातपुते जर नसेल ह्या तालुक्याला तर ह्या तालुक्याला वैभव जे पुढं प्राप्त होणार आहे. आम्हाला असं दिसतंय रामभाऊमध्ये की रामभाऊनी सांगितलं आणि रामभाऊ हा कामाचा माणूस आहे, कमी बोलणार काम जास्त करणारा माणूस आहे. आमच्या ह्या गारवड भागामध्ये MIDC Rambhau Satpute झाले तर आम्हाला 100% खात्री आहे की या आमच्या गारवड म्हणजे माळशिरसच्या पश्चिम बाजूला MIDC रामभाऊच्या रूपातून उभा राहू शकते.
बरं, या माळशिरस तालुक्यामध्ये प्रस्थापित मोठे नेते, प्रस्थापित मोठे पुढारीत, या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या समोर रामभाऊ सातपुते यांचं आव्हान त्यांना पेलल का?
आता हे जे सध्या निवडणूक आहे ते लोकांना असं वाटतंय की रामभाऊ सातपुतेचं काय हे नाही, म्हणजे उपयोग होणार नाही असं भाव करून दोन पार्ट्या एकत्र आल्यामुळं लोकांमध्ये संभ्रम तयार झाला आहे. पण असं झालं आहे की एका बाजूला मतदार तसाच शांत आहे आणि एका बाजूला फक्त आमच्यासारखे जे पुढारी आहेत त्या बाजूने फिरणारे, कारण दोन्ही गटाचे पुढारी एकीकडे दिसल्यामुळं गोरगरीब संभ्रमामध्ये आहे. पण त्यांना बटन कमळाचं दाबायची मनापासून इच्छा आहे. आम्हाला असे 100-100 फोन येतात, तुम्ही नक्की काय करताय, आमचं मत कमळाला आहे, तुम्ही काय करणार आहे? कारण लाडकी बहीण योजना लोकांच्या मनामध्ये, अगदी आमच्या बायकांनासुद्धा जरी आम्ही विचारलं इथं बसलेल्यापैकी कुणीही सांगू द्या काय करायचं मताचं, तर आम्ही ज्याचं खाल्लं आहे त्याचं गाणार, आम्ही कधीच चुकीचं वागणार नाही. कारण ह्या बिरोबाच्या मंदिरापासून बाळूमामाच्या मंदिरापर्यंत आमची गारवड हद्द आहे, तिथंपर्यंत रामभाऊचं प्रत्येक ना प्रत्येक काम आहे. तुम्हाला वाचून दाखवलं तर 17 ते 18 कामं रामभाऊची आमच्या गावामध्ये चांगल्या प्रतीनं झालेत. आमचं गाव सरदास्थान असल्यामुळे बिरोबाला ह्या मंदिराला रामभाऊनी 6 लाखाचा मंडप दिला. खालच्या बिरोबाच्या मंदिराजवळ 25 लाख रुपये आम्हाला ह्याच्यासाठी दिले, काय म्हणतो पेविंग ब्लॉकसाठी दिले. आणि बाळूमामाचं मंदिर आहे तिथं सभामंडप देऊन पेविंग ब्लॉक दिला.
एकंदरीत या गावातून रामभाऊ सातपुते यांना किती मताधिक्य पडू शकतं?
मी मताधिक्याचं का सांगणार नाही, जर मताधिक्य जर सांगितलं तर आमच्या गोरगरीब लोकांवर प्रेशर होतो, कारण एका बाजूला बलाढ्य पैलवानाची संख्या आहे आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये घबराट निर्माण झाली.
त्यांना त्यांचं राजकारण टिकवण्यासाठी किंवा त्यांना काहीतरी त्यांचं पुढचे हेतू साध्य करण्यासाठी कोणाला जिल्हा परिषद घ्यायची आहे, कोणाला पंचायत समिती घ्यायची आहे, त्यांनी ते ठरवलेलं आहे सगळ्या गोष्टी.
म्हणजे म्हणाय गेलं तर लोक दबक्या आवाजामध्ये रामभाऊ यांनाच मतदान करणार आहात का?
मी एवढं सांगेन, मी गावाचा दौरा केला धर्मपुरीपासून अगदी शेवटचं टोक खळवे दसूर म्हणा, ते आता खालच्या बाजूला गेले, पण बाबुळगाव संगमपर्यंत मी सांगेन तुम्हाला अगदी ज्या भागातले उमेदवार आहेत, अगदी वेळापूरमध्ये तुम्हाला 23 तारखेला तिथं वेळापूरकरांनीच काय पराक्रम केला दिसेल, कारण मी बाकीचं काहीच बोललो नाही तुम्हाला. माझा सांगायचं असं आहे, आमच्यासारख्या ह्या गोरगरीब लोकांनी मंगळसूत्रसुद्धा मोडून मी एकटा असेल की 300 ते 400 लोकांना शेअर्स 10,000 भरायला लावणारा. मी उत्तमरावचा खास मित्र, माझी त्यांची फार चांगली दोस्ती, फक्त आपल्याला खरं वागायची सवय आहे म्हणूनसाठी मला ते बोलतात वेगवेगळ्या पद्धतीत, जातीनंच काढला नाही आणि आज त्यांना जातीच्या पलीकडे जाऊन प्रचार करण्याच्या पलीकडे त्यांना शिल्लक काहीच राहिलेलं नाही. त्यांच्यामध्ये फक्त जातीनं काढलाय का नाही तुला, एवढ्या वेळ तर जातीला मतं द्या, एवढ्या वेळ तर हे करा, याच्या पलीकडे ते काहीच बोलू शकत नाहीत. आमच्या ह्या चांदापुरी कारखान्यावर ह्या लोकांचं एवढं प्रेम होतं. आम्ही जसं पद्धतीनं परवा रामभाऊ सातपुतेंना स्वागत करून आम्ही त्यांना आपल्या तालुक्यात येत असताना आम्ही त्यांना हे केलं आणि राम सातपुतेंना ज्या पद्धतीने केलं तसं कारखान्याचा एक एक पार्ट आणताना आम्ही 97 सालापासून मी 15 वर्ष उत्तमराव आणि मी एका गाडीतनं फिरत होतो.
मला थोडक्यात तुम्हाला विचारायचं आहे की या माळशिरस तालुका विधानसभामध्ये साधारणतः रामभाऊ सातपुते हे आमदार यंदा 2024ला होतील का?
राम सातपुतेला कुणीही दाबून ठेवला, कुणीही काय करून ठेवला तर राम सातपुतेच बटन दाबल्यानंतर 23 तारखेला किती मतांनी विजय होतील, पण 2, 5, 10 हजाराच्या आसपास राम सातपुतेच आमदार होणार अशी आम्हाला खात्री आहे. मतदारांच्या मधनं असा जोश आहे, मतदार एवढे उत्सुक आहेत की त्यांच्यावर प्रेशर येणार आहे. आम्हाला बूथ यंत्रणे दिवशीसुद्धा भयंकर त्रास होणार आहे तालुक्यामध्ये, कारण संख्या एका बाजूला फार मोठी पुढाऱ्यांची, पैलवानांची, गुंडांची आहे आणि त्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हे गरीब लोक हे बरोबर राहून हे मतदान करणार आहेत. आम्ही त्यांना हात जोडून सांगणार आहे, आम्ही कुणाला प्रेशर केला नाही तू तिकडं मत कर इकडं मत कर, अजिबात करणार नाही शेवटपर्यंत. मी गावामध्ये सुद्धा लोकांना असंच पद्धतीचं सजेशन दिलं आहे की तुम्हाला जर तिकडं करायचं असलं तर करा, पण ज्याला कमळाला करायचं आहे त्याला तुम्ही रोखू शकत नाही, तुम्ही त्याला रोखू नका. रोखला तर तुम्हाला भविष्यकाळात त्रास होईल. तो मतदार तुम्ही त्याला मिळणाऱ्या योजनेपासून तुम्ही त्याला दूर नेताय, तुम्ही स्वतः काय देणार बी नाही आणि मिळणाऱ्या योजनेवर तुम्ही त्याच्यावर लात मारताय. असं माझं विनम्र गावाला आणि तालुक्यातल्या सगळ्या जनतेला राहील. सगळ्यांनी अजिबात कुणी असा गैरसमज करू नये, धनगर ह्या बाजूला जास्त आहे आणि त्यामुळे धनगर उत्तमराव बरोबर जाणार आहे, धनगरच उत्तमरावच्या विरोधात 50%पेक्षा जास्त आहे, त्यामुळे इतर जातीच्याबद्दल मी काय जास्त बोलणार नाही. त्यामुळे या वेळेला राम सातपुतेच आमदार होणार हे आमची मनातली खात्री आहे.
माळशिरस तालुक्यामध्ये धनगर समाज जरी असला तर तो धनगर समाज महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या विरुद्ध आहेत असं देखील यांनी सांगितलं. आणि सांगायला गेलं तर हे जे आमदार आहेत राम सातपुते यांनी या भागात भरपूर कामं केलेत आणि त्या कामाच्या जोरावर तेच पुन्हा आमदार होतील आणि महायुतीचं सरकार आल्यानंतरच यांचं चांगलं होईल असं देखील हे बोलत आहेत. आपण पुढं आणखीन अजून विचारूयात की कोण होतील आमदार?
राम सातपुते साहेब आमदार होतील हे आपला सगळ्यांचा आमचा गोरगरिबांचा विश्वास आहे आणि असा नेता पुन्हा आम्हाला मिळणार नाही हे आम्हाला सगळ्यांना माहीत झालेलं आहे आणि हाच राम सातपुते निवडून येतील ही आमची गॅरंटी आहे.
का बरं सगळ्यांना वाटतं की राम सातपुतेच निवडून येतील?
आम्हाला ह्याच्या अगोदर आमदार कसला खासदार कसलाही माहीत नव्हता, ते आज ह्या राम सातपुते साहेबांमुळं माहीत झाला आणि गोरगरिबापुत्र पोचल्या गेला, ह्याच्यामुळं राम सातपुतेच येतील असा आम्हाला फक्त विश्वास आहे.
बरं, राम सातपुतेच येतील असं यांना विश्वास आहे. तुम्हाला काय वाटतं?
खरं तर राम सातपुते हा गोरगरिबांचा कैवारी आहे आणि हा अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतनं वर आलेला माणूस आहे, निष्कलंक माणूस आहे आणि आज त्या माणसाला आम्ही सर्वांनी त्याच्या पाठीमागं उभं राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार केलेला आहे.
बरं बरं बरं.
खरं तर त्यांची कामं या गोरडवाडी भागात, माळशिरस तालुक्यात खूप सारी कामं आहेत. आमच्या गोरडवाडीला सभामंडप दिला, बिरोबा मंदिराला सभामंडप दिला.
मला
आणखी आणि एक विषय म्हणजे आमच्या गोरडवाडीला रस्त्याची कामं भरपूर दिली. आणि आम्हाला ज्यावेळी आमदार हा आमच्या गावात येत नव्हता, परंतु हा माणूस लहान मुलाने जरी फोन केला आणि रात्रीचा जरी फोन केला तरी तो फोन उचलतो.
मला मला तुम्हाला लाडकी बहीण योजना तुम्हाला चालू केलेली, मला एक सांगा आणि तुमचं नाव सांगा सुरुवातीला, प्रथम तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी अण्णा गोरड.
बरं, मला एक सांगा, या महायुतीच्या सरकारनं जे लाडकी बहीण योजना चालू केली त्याचा फायदा तुम्हाला झाला का?
आम्हाला लय फायदा झाला. आमची म्हणलं तर दिवाळी सगळी पुरी बाहेर पडली.
दिवाळी बाहेर पडली.
हां.
आता मला एक सांगा, मग तुम्हाला आमदार नक्की बदलायचा का तो ठेवायचा?
नाही, आम्हाला राम सातपुतेचा आमदार ठेवायचा.
का बरं असं वाटतं तुम्हाला देखील, महिलांना देखील असं वाटतं की रामभाऊ सातपुतेच आमदार व्हावे?
आम्हाला त्यांनी लय खूप सगळी मदत केली राम सातपुतेने ही. आम्हाला आमदार तीच पाहिजे राम सातपुते.
बरं, मला सांगा, लाडकी बहीण योजना त्यांनी चालू केली म्हणून तुम्ही आमदार रामभाऊ सातपुतेच पाहिजे असं तुम्ही म्हणतात का?
नाही नाही, आम्हाला पहिल्यापासून त्यांनी सगळं चांगलेच कामं केले ते आमच्या गावचे, म्हणून आम्हाला राम सातपुतेचा आमदार पाहिजे.
रामदार राम सातपुतेच पाहिजेत.
राम सातपुते
येतील त्या भागातून निवडून येतील.
येतील.
ताईंना देखील असं वाटतंय की आमदार रामभाऊ सातपुतेच व्हावेत. या ठिकाणी शेळी राखतात एक आजी आहेत, आपण त्यांना विचारूयात. नक्की अशा लोकांना देखील विचारलं पाहिजे की त्यांना कसा आमदार हवा आहेत, काय आहेत. इतर लोक तर बोलत आहेत, पण अशा गोरगरीब शेळ्या राखणाऱ्या महिलेला, आजीला जर आपण विचारलं तर नक्कीच आपल्याला काय खरं आहे काय खोटं हे आपल्याला कळणार आहेत. आजी नमस्कार.
नमस्कार. आपण कमळालाच मतदान आपलं आहे.
आता मी तुम्हाला विचारलंच नाही नक्की मत कोणाला देणार, तुम्ही कसं काय म्हणला कमळाला? मग कमळानं काय केलं यासाठी?
आपलं कमळाच आपलं आहे.
आपलंच आहे.
हा, आपलंच आहे, पण आपल्या म्हाताऱ्या माणसाला आम्हाला काय सुविधा नाही, पण आम्ही कमळालाच मतदान देणार आहे.
का बरं असं वाटतं कमळानं काय केलंय तुम्हाला, काय सुविधा दिली?
काय कमळाला आपली माणसंच आहे ती कमळाची.
माणसंच आहे ते, पण काय काय केलं त्यांनी, म्हणजे इथे सोय काय केली तुमच्या माझ्या शेळ्या तुम्ही पाळताय
हो, आपली. हो. अहो, आमचं गुडघे गेलं तरी पण आम्ही राखतोय, पण आमची सहकारी त्यांनाच आहे.
का तुम्हाला असं वाटतं? तुमचं सहकार्य त्यांना काय, तुम्हाला फायदा काय वैयक्तिक?
ती आपली माणसंच पहिले आहे ती.
आपली माणसंच आहे ते, म्हणून कमळाला तुम्ही मतदान करणार.
हो, आपली आपलीच आहे. हो, कमळालाच मतदान करायचं पण.
बर बर बर. मागं कोंकडे घेऊन चाललाय मामा, बोला की काय आता असं?
मी तिकडचा आहे, इंदापूर.
कुठला आहे तुम्ही?
इंदापूर.
इंदापूरचा आहे का?
हम्म.
इंदापुरात काय हवं आहे?
इंदापूर काय आता हर्षीभाऊच आहे.
हर्षभाऊचे. हा, मग तिथं भरणे मामा आहे की विरोध आहे का?
आहे तर बरं मग आहे इथं.
नाही, हवा भरणे मामाची
दोघाची नाही नाही दोघाची टक्कर होणार.
होणार का
मग
नाही, टक्कर
टक्कर?
आता या दोघात काय होईल सांगता येणार नाही.
होऊ द्या, पण आपल्याजवळ घोंगड्या.
तर नमस्कार, काय नाव आपलं,
नमस्कार नमस्कार. संपत गोरड.
काय करता काम बिम काय काय शेती?
काय शेतीच शेती शेती.
काय मला आता सांगा, आता काय इलेक्शन चालू आहे, कसं वाटतं मग तुम्हाला आता या इलेक्शनमध्ये आपण आमदार बदलायचा का ते ठेवायचा? ह्या आमदारांना कंटाळा बिटाळा आला का नाही, काय बदलू की आता यंदा, काय वाटतं?
नाही, आपण तुतारीच माणसं आहे हो.
तुतारीची माणसं आहे.
हां, तुतारी.
आता हे तुम्ही पहिल्यांदा मला भेटला बरं का, तुतारीचा माणूस म्हणाला, का बरं असं वाटतं तुम्हाला तुतारी यावी?
हां, नाही कसं आहे माहिती आहे का, लय दिवस झालं,
हा बोला की बोला,
लय दिवस काय झालं माहिती आहे का, जानकराला चान्स मिळाला नव्हता. ह्यापर्यंत जानकराला मोहिते पाटलानं चान्स दिलेला आहे.
दिलेला
ऑटोमॅटिक जानकर बसणार आहे.
बसणार आहे.
हो, 100.
आता मला सांगा, या तुम्ही ह्याच गावचं का, गोरडवाडी गावचं?
हो, गुरुवारी
आता मला असं म्हणायचं की इथली बरीचशी मतदार काय म्हणतात माहिती आहे का, की या गोरडवाडी गावामध्ये या आमदारानं, मागील आमदारानं म्हणजे या रामभाऊ सातपुते या आमदारांनी भरपूर काय दिलंय, भरपूर काय योजना आणल्यात, मग तुम्हाला त्या योजनेचा फायदा झाला नाही का?
ना झाला की आमच्या गावाला सगळा निधी भरपेट आला तसा.
झालं. बर
गोरवाडीला विकास म्हणजे 40 वर्षात निधी नाही तेवढा ह्या 5 वर्षात निधी आला आहे.
बर आला.
आला.
मग आता आमदार तुम्ही तर म्हणता बदलायचा ना जानकर, मग जानकर इथं काम त्या पद्धतीने चांगलं करतील का?
हो, करणार की.
करणार.
हो, मोहिते पाटील आणि जानकर मिळून 100% काम होणार.
या गोरडवाडी गावातून जानकरला किती टक्के मतदान पडू शकतं असा अंदाज तुमचा?
60% तो तरी होणार.
60, म्हणजे 60% तुतारी होईल आणि 40% आपलं कमळ होऊ शकतं.
हो. हां हां.
बरोबर. एकंदरीत 60% तुतारी होऊ शकते आणि 40% कमळाला होऊ शकतं असं यांचं मत आहे. अनेक भिन्न भिन्न असे लोक मिळत आहेत, भिन्न भिन्न अशी उत्तरं मिळत आहेत. आपण आणखीन पुढे विचारूयात नक्की गोरडवाडी गावामध्ये लोकांना आमदार. मामा नमस्कार.
राम राम.
आता मला सांगा, रणधुमाळी एक आणि 71 म्हणजे निवडणुकीची चालू आहे आणि माळशिरस तालुक्यामध्ये असं बदल होतोय असं म्हणतायत की आता बीडचं पार्सल बीडला पाठवायचं, तुतारी आणायची अथवा कमळ आणायचे, असे बरेचसे भिन्न भिन्न लोक बोलतात.
हां.
तुम्हाला काय वाटतं, कोण व्हावं आमदार?
नाही, आता जानकरच होणार ना इथं.
जानकरच होणार. जानकर होणार असं तुम्ही म्हणता, बरोबर आहे. जानकर काय कामं करणार आहेत आणि काय करतील असं वाटतं?
कामाचं काय आता अजून त्यांच्याकडं कधीच गेलंच नाही पद तर कुठनं कामं करायचं त्यांनी?
बर बर.
पद गेल्याशिवाय तर काय सांगता येत नाही ना.
पद गेल्याशिवाय काय सांगता येत नाही.
हां.
मग मला एक सांगा की का वाटतं तुम्हाला की जानकर यावेत आणि जानकरच आमदार म्हणून तुम्हाला असं तुम्हाला का वाटतं?
धनगर म्हणजे कसं माळशिरस तालुक्यात धनगर समाज जास्त आहे हो, त्याच्यामुळं ते त्याला देणारच मत हे.
बर त्याला देणार. तुम्ही धनगरच होत का?
हा, धनगरच आहे.
बरं, धनगर समाज जानकराच्या विरुद्ध होता आज आम्ही ऐकून होतो, अशी चर्चा होते. मग हेच धनगर म्हणतायत की आता आम्ही जानकरच्या पाठीशी, सगळे धनगर आहेत का?
नाही नाही, ज्याच्या त्याच्या हिशोबानं कोणी जाणार तिकडं, कोणी मराठीच्या इकडे येणार, तसं काय
बरं, म्हणजे जानकर येतील इथून?
येणार 100%.
जानकर साहेब होतील. आता हे म्हणालेत जानकर साहेब, बाकीचे म्हणालेत कोणतरी रामभाऊ सातपुते असं काहीतरी म्हणतोय. तुम्ही
आता मतं कोणाला जास्त पडतील तेच होणार की आमदार.
हा, पण तुम्ही कोणाला देणार?
आता तसं कसं सांगू राव?
बोला राव, असं कसं? मतदान तुम्ही करणार आहे?
नाही करणार की, करणार की.
नाही, मतदान तुम्ही करणार. बोला बोला, मतदान तुम्ही करणार, बोला बोला.
नाही ना, तसं कसं मी सांगेन आता.
मग तुम्ही बरं आहे करा, कमळाला करणार का तुतारीला करणार?
ना ना, तसं कसं सांगू?
मग आता जानकर म्हणल्या जानकर तुतारीचा माणूस आहे की. नाही नाही, बोला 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 बोला, कोणाला देणार? अहो मला ऐकायचं आहे तुमचं.
नाही.
तुतारी, तुतारी का? तुतारी का कमळ? दोन सांगा, तुतारी की कमळ?
नाही करणार की आता. आता नाही पाहुणे आहे ते घेऊ, धनगराच आमचा आहे, त्यालाच करणार घेऊ.
तुतारी का कमळ? तुमचं तुतारी का कमळ? तुम्ही कोणाला करणार?
धनगराच्यालाच करणार.
धनगराचं आहे म्हणजे तुतारीला तुम्ही करणार. उत्तमराव जानकर. ओके, उत्तमराव जानकर धनगराचे आहेत, आमच्या समाजाचे आहेत, म्हणून आम्ही धनगर समाज त्यांनाच मतदान करणार असंही बोलले जाते. आणखीन आपण एक जणाला विचारूया. या, हा लांबून लांबूनच ऐकताय, काय वाटतं तुम्हाला आमदार कुठला हो आता?
रामभाऊ सातपुते.
रामभाऊ बरोबर गावी निघालेले काही दाम्पत्य दिसते, आपण त्यांना विचारणार आहे ते. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय मग
7 फुटाला उघड मतदान ठोकायचं, देऊ पैसे त्या पाण्याला नाही तर ना देऊ.
कोणाला ठोकायचंय?
7 फुटाला.
सातपुतेलाच का?
हा का त्यानं बाहेरचे पैसे दिले तर शेतकऱ्याला दिले जाते.
का असं वाटतं बरं सातपुतेलाच मतदान ठोकायचं? बर
या चोराला पैसे मत देऊन काय करायचं?
बर बर. हा, कोण चोर आहेत नक्की?
कोण
चोर कोण आहे ते?
दान कर.
आम्ही कमळाला द्यायचं.
कमळाला देणार का बरं? कमळाला देणार लाडकी बहीण दिली म्हणून का?
हो, लाडक्या बहिणीला दिलं म्हणून.
बर बर. मग त्या लाडकी बहिणीचं तुम्हाला किती मिळालं पैसे?
मग काय लाडक्या बहिणीनं दिलं की मग आता त्यांनाच की आता तुम्हाला उलटच बोलावं लागल भाऊ.
हां ना, बोला की तसं कसं आम्हाला बी ऐकायचं आहे.
हा मग, हा मग
लाडकी बहिणीचं तुम्हाला किती मिळालं पैसे काय?
आम्हाला वय पहिल्यांदा मिळलं 2 आणि पुन्हा मिळलं 2.
हां, बर, बंदच झालं, बंदच झालं.
हा मग पुन्हा बंदच झालं, अजून दिलंच नाही तर. हा
मग आता महाविकास आघाडीचं सरकार आलं ते म्हणते आम्ही महिलांना 3000 रुपये देणार आहे लाडक्या बहिणींना.
हो, मग बरं झालं की दिल्यावर, मग बरं आहे की.
मग आता तुम्ही म्हणता की कमळाला दिलं, मग कमळाचं सरकार आलं मग कसं देतील?
हा मग देतोच की आम्ही मत, आम्ही नाही म्हणलंय का आम्ही?
मग कोणाला देणार नक्की? कमळाला का?
हा कमळाला.
कमळाला का कोणाला देणार आहे? कमळाला देणार.
हा
बरं, कमळालाच मतदान देणार आहे आणि कमळाला मतदान दिलं आम्हाला आणखीन पैसे येतील, सरकार देणार आहे.
हो हो
आम्हाला अजून पैसे देणार आहेत आणि कमळ आमच्यासाठी चांगलं आहे.
हो.
हां, ह्या ताईचं मत आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विष्णू पिंगळे, गोरडवाडी.
गाव कोणतं आपलं? गोरडवाडीचं.
हो.
मला सांगा, आता विधानसभेचं रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आमदार महायुतीचा असावा का महाविकास आघाडीचा?
हा, महायुतीचा असावा.
का असं वाटतं बरं महायुतीचाच आमदार असावा?
महायुतीनं पहिल्यापासूनच समध्याच स्कीमा जाग्यापत्र पोचवले ते, जे जे त्याच्या खात्यावर पोचवले ते, जे जे त्याच्या पहिलं काय होत होतं, वरनं काय आलं तर आपल्यापाशी 10 पैसे येत नव्हतं, मध्येच गायब होत होतं.
बर
आता डायरेक्ट कनेक्शन आहे जाग्यावर घरावर, म्हणजे खात्यावर जमा होतं ते.
बर.
मग खात्यावर जमा होतात म्हणजे डायरेक्ट हे भाजप सरकार किंवा महायुती सरकार इथं आणून तुमच्या गावामध्ये पोच करते असं तुम्हाला म्हण.
हो, हो.
आता मला सांगा की महाविकास आघाडी सरकार जर आलं किंवा जर बसलंच तर मग ते सरकारच्या इथं तुमच्या गावाला काय सुखसुविधा होणार नाहीत का?
काहीच होणार नाही.
का असं वाटतं?
ह्याच्या मागे 40 वर्षात काहीच झालं नाही.
बर
मला जसा मतदानाचा हक्क आला तसा काहीच झालं नाही की.
बर
आता आमच्या गोरडवाडीत 4, 5, 6 लाख कोटीचा निधी आला आहे ह्या 5 वर्षात.
बर बर
ह्याच्या मागलं काय काय आहे? 10 लाखाचा निधी नाही आमच्या गोरडवाडीत, कशालाच नाही.
बर.
काय मिळतंय?
एकंदरीत या भागातून, या गावातून नक्की कोण येईल निवडून असं तुम्हाला वाटतं?
आता निवडून कोण येईल हे मी सांगू शकत नाही, पण आमचा 100% रामभाऊ सातपुत्याला पाठिंबा आहे.
रामभाऊ सातपुते यांनाच आमचा 100% पाठिंबा आहे असं गोरडवाडी गावाच्या प्रत्येक ग्रामस्थ बोलतोय. लोकांच्या गोरडवाडी गावातील भिन्न भिन्न उत्तर येत आहेत, वेगवेगळं बोलतायपणे बोलतायत, निर्भीडपणे बोलतायत. लोकांना माहिती आहेत की काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकत. निर्भीडपणे मतदारांच्या प्रतिक्रिया या गोरडवाडी गावातून येते. आणखीन पुढं काय होऊ शकतं सांगू शकत नाही, कारण या ठिकाणी याच गोरडवाडी गावात भरपूर कामं, विकास कामं हे मागील आमदार रामभाऊ सातपुते यांनी केलेले असं देखील बोलत आहेत. स्थानिक इथला धनगर समाज देखील खूप जास्त प्रमाणात आहे माळशिरस तालुक्यामध्ये आणि हा धनगर समाज म्हणतोय की आम्ही आमच्या धनगर जातीचे असणारे उत्तमराव जानकर यांनाच आम्ही पाठिंबा देणार, यांनाच आम्ही मतदान करणार. आणखीन 20 तारखेच्या मतपेटीमध्ये या गोरडवाडी गावाच्या मतपेटीतून काय पडतंय हे नक्कीच उत्सुकतेचं आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला काय निकाल लागतोय हे देखील बघण्याजोगेच आहेत. तुर्तास आपण आणखीन पुढं जाऊन अशाच गावातील लोकसभेचे विधानसभेच्या या मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील आपण फिरणार आहोत, याचा आढावा घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं की कोण व्हावेत आमदार? तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीच व्हावे का महायुतीचे व्हावे? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजेच आमच्या दररोजच्या अपडेट न्यूज आपल्यापर्यंत पोचतील. महत्त्वाचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मुलानीसह मी Naushad Mulani, Times 9 news network, Goradwadi, Malshiras.
Times 9 Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.